मार्ड संघटनेच्या डॉक्टरांचे प्रश्न सुटावेत यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे. त्यामुळेच गेल्या सात फेब्रुवारीला सेंट्रल मार्ड संघटनेच्या मागण्यांबाबत बैठक घेऊन सर्वसामान्य तोडगा काढण्यात आलाय. त्यानुसार तयार केलेल्या प्रस्तावाला मंत्रिमंडळाची मान्यता आवश्यक आहे. मात्र या आठवड्यात मंत्रिमंडळ बैठक झाली नसल्यानं त्यावर निर्णय होऊ शकला नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत संबंधित प्रस्ताव मंजूर करण्यात येणार असल्यानं मार्ड डॉक्टरांनी संपावर जाऊ नये असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. राज्य सरकार मार्ड डॉक्टरांच्या मागण्यांबाबत सकारात्मक असल्याचं सांगत उपमुख्यमंत्री पवार यांनी सेंट्रल मार्ड संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अभिजित हेलगे यांच्याशी दूरध्वनीवरून सविस्तर चर्चा केली, तसंच वस्तुस्थितीची माहिती दिली. राज्यातील रुग्णसेवा सुरळीत व्हावी, रुग्णांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून मार्डनं आज संध्याकाळपासून सुरू होत असलेला त्यांचा संप मागं घ्यावा असं आवाहन उपमुख्यमंत्र्यांनी मार्ड डॉक्टरांना केलं आहे. दिनांक सात फेब्रुवारीला मार्ड डॉक्टरांच्या मागण्यांसंदर्भात झालेल्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले होते. या बैठकीत राज्यातील निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात दहा हजार रुपयांची भरीव वाढ करण्यासह त्यांचे विद्यावेतन प्रत्येक महिन्याच्या ठराविक तारखेला नियमितपणे देण्याचा निर्णय झाला होता. विद्यावेतन वाढीसंदर्भातील प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सादर करण्याचे उपमुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले होते. सार्वजनिक बांधकाम विभागानं वसतिगृहांच्या दुरुस्तीची कामं तातडीनं हाती घ्यावीत, विविध जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेल्या वसतिगृहांच्या बांधकामांना गती देण्यात यावी असे निर्देश देऊन उपमुख्यमंत्री पवार म्हणाले होते की शासनानं नवीन वैद्यकीय महाविद्यालय मंजूर करताना त्याच्या आराखड्यात वसतिगृहांचा समावेश केला आहे. त्यामुळे नवीन महाविद्यालयांमधील डॉक्टरांना पहिल्या दिवसापासूनच चांगल्या दर्जाची वसतिगृह उपलब्ध होणार आहेत. अस्तित्वातील वसतिगृहांच्या दुरुस्तीसाठीचा निधी वितरित करण्यात आला आहे. त्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागानं या कामाला प्राधान्य देऊन तातडीनं दुरुस्तीची कामं सुरू करावीत. त्यात कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही. राज्यातील निवासी डॉक्टरांच्या वस वसतिगृहांची तातडीनं दुरुस्ती करावी. वसतिगृहांच्या दुरुस्ती दरम्यान विद्यार्थ्यांना इतर ठिकाणी राहण्याची व्यवस्था करणं गरजेचं असतं. मात्र वैद्यकीय शिक्षण विभागाच्या रुग्णालयांच्या परिसरात पर्यायी मोकळ्या खोल्या मिळण्यात अडचणी येतात. अशावेळी गरजेच्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भाड्यानं खोल्या घेऊन राहता येण्यासाठी ठराविक भाडे देण्यात यावे. शक्य असेल त्या ठिकाणी त्यांना पर्यायी खोल्या उपलब्ध करून देण्यात याव्यात अशा सूचनाही उपमुख्यमंत्र्यांनी करून दिल्या होत्या.